हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे Nandini vlog या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर डेली रुटीनचे माझे सर्व कामं आवरली आहे, देवपूजा वगैरे सर्व आवरलं आहे. आता मी जेवण करते. जेवणासाठी स्पेशल मी आज सांडग्याची भाजी बनवली आहे, थोडी काजूकरी आणि चपाती बनवली आहे. घरातले डेली रुटीनचे कामं आवरल्यानंतरच जेवण करायला आवडतं मला. तर काम समोर पडलं की थोडं टेन्शन येतं, हे राहिलं ते राहिलं. मग एकदा सर्व आवरून घेते आणि मग निवांत जेवते मी. हा माझा सकाळचा जेवणाचा मेन्यू: चपाती, थोडीशी सांडग्याची भाजी आणि काजूकरी. मिस्टरांचं जेवण झालं आहे. आज काय आमचा कार्यकर्ता आला नाही, त्याच्यामुळं कांद्याचा ट्रॅक्टर मार्केटला घेऊन मिस्टरांनाच जायला लागणार आहे. तर गंगापूजनसाठी आली आहे मी पण.
ओम भूर्भुवः स्वः सोमायै नमः।
सोमम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि।
सोमा हरि ओम मातमीशानं जगतस्तु कस्पतिं धियं जिन्वमवसेहुमहे वयं पूषानु।
तर अर्चनाकडे गंगापूजनचा कार्यक्रम आहे. गंगापूजनसाठी आले आहे मंदिरात. गल्लीत आमच्या भगवती मातेचं मंदिर आहे. अर्चना,
तिची पुतणी, नणंदबाई, भाची सर्वच आलं आहे मंदिरात.
आलो.
दोन तीन दिवसापासून तयारी चालू होती.
मैत्रीण खूप दिवसातून भेटली आज, कार्यक्रमाच्या निमित्तानेच भेटली.
तर स्वीटकॉर्नचे भजे करायचे ठरवलं. त्याच्यासाठी पाच स्वीटकॉर्न घेतले, दोन कांदे, हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतल्या.
तर हिरव्या मिरच्या आणि कॉर्न मिक्सरला वाटून घेऊ. तर ग्राइंड करून घेतलेल्या कॉर्नमध्ये थोडासा ओवा, ग्राइंड केलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण त्याची पेस्ट, बेसन आणि चार चमचे बारीक रवा मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि आवडीनुसार कांदा, हे सगळं चांग टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे एका बाउलमध्ये सर्व एकत्र ग्राइंड केलं आणि मिक्स करून घेतलं आपल्या आवडीनुसार. आता तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर त्यात पहिले मिरच्या तळून घ्यायच्या.
तर अशा प्रकारे छान झाले कॉर्नचे भजे. तुम्ही पण ट्राय करा एकदा. तर एकदम सोप्या पद्धतीने कॉर्नचे भजे केले आणि सोबत चिंचेची चटणी. तर संध्याकाळची जेवणं वगैरे झाली, स्वीटकॉर्नची रेसिपी पण झाली आणि आज इथेच माझ्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.